जामखेड तालुक्यामध्ये दिघोळ, माळेवाडी, जातेगाव, मोहरी, त्याचबरोबर खर्डा येथील आपल्या खैरी पाझर तलावाचा देखील ओव्हरफ्लो झाल्या कारणानं दौंडाचेवाडी, वंजारवाडी, धनेगाव या परिसरामध्ये देखील मोठा पुराचा तडाखा बसलेला आहे. रात्रीपासूनच लोक आता हातात जीव घेऊन बसलेले आहेत. सकाळीच मी जिल्हाधिकारी आशिया साहेब यांना फोन केला, RDC आपले गीते साहेब त्यांना देखील फोन केला आणि त्यावरून सगळी जुळवाजुळव करत गुजरातची NDRFची टीमचे RK Sharma यांना देखील संपर्क केलाय. आपत्ती व्यवस्थापन महाराष्ट्राचे प्रमुख SDRFचे चव्हाण साहेब यांच्याशी फोन झालेला आहे आणि आता आपल्या सर्व टीम्स जामखेडकडे रवाना झालेल्या आहेत. धनेगाव येथील एक कुटुंब पुरामध्ये अडकलेला आहे, त्याच्यासाठी हेलिकॉप्टरची देखील व्यवस्था केलेली आहे. तरी माझी सर्व नागरिकांना, बंधूंना विनंती आहे की घाबरून जाऊ नका, एकमेकांना सहकार्य करा. शेवटी आलेल्या आपत्तीला आपल्याला तोंड द्यायचं आहे.